ठिकाणी जळगाव तालुक्याच्या या मेळाव्याला संबोधित करण्यासाठी प्रमुख मार्गदर्शक शिवसेनेचे जळगाव जिल्ह्याचे संपर्क प्रमुख माननीय आमचे संजय सावंत साहेब, या जळगाव लोकसभा मतदारसंघाचे खासदार, आता नवीन खासदार येत नाही तोपर्यंत उन्मेष दादाच आहेत, खासदार उन्मेष दादा पाटील, माजी मंत्री आप्पासाहेब गुलाबरावजी देवकर आणि तुमचे आमचे सर्वांचे जनशक्तीचे उमेदवार करणदादा पाटील, स्टेजवर बसलेले सर्व महाविकास आघाडी आणि आप पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्वांचं नाव घ्यायला पाहिजे इच्छा आहे, परंतु बाकीच्या वक्त्यांना बोलायचं आहे. आणि समोर बसलेले बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी आता वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांनी विषय या ठिकाणी मांडले. ही दोन हजार चोवीसची लोकसभेची निवडणूक आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या जळगाव लोकसभेमध्ये जळगाव लोकसभेकडे देशाचं लक्ष लागून आहे. तुम्ही म्हणाल पाचशे चाळीस जागा आहेत आणि एवढ्या जागांपैकी जळगाव लोकसभेकडे देशाचं का लक्ष आहे? जळगाव जिल्ह्याचे आपण समजू शकतो, महाराष्ट्राचे समजू शकतो, पण देशाचे लक्ष काय? तीन मुद्दे या ठिकाणी मी सांगतो की या लोकसभेचा अगोदर एक सर्वे झाला, भाजपने सर्वे केला, त्या सर्वेमध्ये अडतीस जागा ह्या महायुती महाविकास आघाडीला दाखवत होत्या आणि अकरा बारा जागा या युतीला दाखवत होत्या. पण त्यांच्या मनात असं आलं की आपल्या जागा वाढवायच्या असेल तर काय करावं लागेल, मग महाराष्ट्रामध्ये मोदींना उभं करावं आणि म्हणून त्यांच्या नावाने जास्त जागा निवडून येतील. मग त्यांनी निवडला कोणता मतदारसंघ? जळगाव लोकसभा मतदारसंघ. कारण त्यांना माहिती होतं की या ठिकाणी साडेचार पाच लाखाच्या मताने उन्मेषदादा निवडून आलेले आणि मग या मतदारसंघामध्ये मोदीजी जर उभे राहिले तर आपल्या पस्तीस चाळीस जागा सहज या महाराष्ट्रातल्या निवडून येतील असं त्यांच्या मनामध्ये होतं आणि म्हणून त्या दृष्टीने जळगाव लोकसभा ही महत्त्वाची आहे. दुसरा एक विषय, आज आपण त्या महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये जर पाहिलं सर्व लोक वॉशिंग मशीनकडे जात आहेत, सर्व वॉशिंग मशीनकडे जात आहेत. पण हे मा देशामधले दोनच खासदार भाजपाचे असे आहेत. एक मला वाटतं उत्तर प्रदेशचा आहे आणि दुसरे महाराष्ट्रामधले उन्मेष दादा आहेत. हे वॉशिंग मशीन सोडून सत्ता सोडून सत्याकडे आलेले आहेत असे उन्मेष दादा या ठिकाणी आहेत. आणि म्हणून ही महत्वाची लढाई आहे. ते जे एक खासदार गेले त्यांनी उमेदवारीचं तिकीट त्या ठिकाणी घेतलं, परंतु हे दुसरे उन्मेष दादा महाराष्ट्रामध्ये खासदार असे आहेत की त्यांनी तिकीट घेतलं नाही, आपल्या मित्राला त्या ठिकाणी उभं केलं आणि सांगितलं तन मन धनाने मी या उमेदवाराला निवडून आणेल, हे उद्धव साहेबांना त्यांनी सांगितलं.
अरे हा बुलंद आवाज कुणाचा?
याच्यासाठी ही निवडणूक महत्वाची आहे आणि म्हणून देशाचं लक्ष या लोकसभेकडे आहे. आपले उमेदवार नवा गोरा आहे, कोठे बी झुपा, गारामा झुपा का खडकमा झुपा, गाड्या एकदम तनातन काढली. कारण दहा वर्ष पारोळा नगरपालिका सांभाळली आहे, एक नाही दोनदा लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून निवडून आले. दादा खासदार होणं सोपं, पण नगराध्यक्ष होणं महाकठीण, हे आम्ही अनुभवलंय. आता ते सहज सहज निघून जातील, एक अर्धा दिवस त्रास होईल, पण नगराध्यक्षाची निवडणूक ही महाकठीण असते आणि त्या महाकठीणच्या परीक्षेमधून ते पास झालेले आहेत आणि त्यामुळे इथं एम पी एस सी सहज पास होते, सहज. त्यामुळे घाबरण्याचं काही कारण नाही. या ठिकाणी आमच्या या मतदारसंघामध्ये एक महत्वाचा प्रश्न मला सकाळच्या मेळाव्यामध्ये राहिला की एक वेळ अशी होती, आज जे संकटमोचन संकटमोचन म्हणतात ना, आपला जळगाव जिल्ह्यामध्ये पाडळसरे तालुका अमळनेर हा जो तापी नदीवरचा प्रकल्प आहे, हा प्रकल्पामध्ये सात तालुके, दोन जिल्ह्यामध्ये सात तालुके त्या ठिकाणी सिंचनाखाली येणार आहे. मग त्यामुळे शिंदखेडा तालुका अर्धा, पारोळा तालुका अर्धा, चोपडा तालुका, यावल तालुका, धरणगाव तालुका, जळगाव तालुका, एवढे सात तालुके या पाडळसरे धरणामध्ये येतात. परंतु मागच्या काळामध्ये शिरीष दादा आमदार होते, सत्तेतले आमदार, जलसंपदा मंत्री संकटमोचन आपल्या जिल्ह्याचे होम ग्राउंडचे त्या ठिकाणी जलसंपदा मंत्री होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सत्ताधारी पक्षाचे मुख्यमंत्री, वरती सत्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जल आयोगाचे अध्यक्ष उमा भारती, खालून टॉप टू बॉटम गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत सर्व सत्याचे माणसं होते. पण आपल्या जळगाव जिल्ह्याचे संकट मोचन पाच वर्षामध्ये या धरणावर सुद्धा पाहायला सुद्धा गेले नाही, पाहायला सुद्धा गेले नाही. का गेले नाही मित्रांनो, माहिती आहे का तुम्हाला? का गेले नाही पाहायला, धरण पाहायला? त्याच्यावर निधी आणणं तर वेगळंच, पण पाहायला का गेले नाही? तापीतलं पाणी कुठे जातं मित्रांनो? तापीतलं पाणी कुठे जातं? गुजरातला पाणी उकई धरणामध्ये जातं. आणि हा जे हे जर बॅरेज झालं, हे जर धरण झालं तर माझ्या गुजरातला पाणी मिळणार नाही हे नरेंद्र मोदींना वाटत होतं. म्हणून संकटमोचन पाच वर्ष त्या ठिकाणी गेले नाही, पाच वर्ष गेले नाही. कसले संकटमोचन म्हणतात? अरे या जळगाव जिल्ह्यामध्ये तुम्ही पंधरा वीस वर्षापासून मंत्री आहेत, तरी सुद्धा या जळगाव जिल्ह्याच्या पाहिजे तसा विकास नाही. ज्या कंपन्या नवीन तर आल्या ते जळगावमध्ये, पण ज्या होत्या चांगल्या कंपन्या त्या इथून पसार झाल्या आणि दुसऱ्याकडे गेल्या. भरपूर विषय आहेत, आमचे सर्व खासदार आहेत, संजय सावंत साहेब आहेत, हे बोलतीलच. मागच्या काळाची तुम्हाला एक आठवण देतो. आपण वाराणसीला जायचो. वाराणसीला काय म्हणतात? काशी. चला भो काशी ना गंगा नदी मांग धुल्या, म्हणजे आपण पाप मुक्त होऊ असू, म्हणजे पाप धुवायचं बुवा असं आपण पुराण काळामध्ये म्हणायचो. पण आता गंगा नदीमध्ये पाप धुवायला जायची गरज नाही. आता वाश जवळच्या वॉशिंग मशीनमध्ये जर गेलं तरी पाप धुतलं जाईल, अशी परिस्थिती आज भाजपाची झाली मित्रांनो. आणि म्हणून या सर्व गोष्टींचा सारासार विचार करून आपल्याला या तेरा तारखेला एक उमदा तरुण, चांगला तरुण त्या दिल्लीच्या संसदेमध्ये आपल्याला पाठवायचा आहे. या ठिकाणी करणदादाच्या बाबतीत मी एकच सांगेल की याद उसे करो जो अच्छा है दादा, याद करो उससे जो अच्छा है, प्यार उसे करो जो सच्चा है, प्यार उसे करो जो सच्चा है, अरे साथ उसे दो जो इरादे का पक्का है, दिल उसे दो जो दिल से अच्छा है. असे करण दादाला आपल्याला निवडून द्यायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.